दिखता है क्या मैं? दिव्य सोहळा पाहू. आलं का आता? कमेंट येते का बघा बरं.
दिल्या.
हा.
नाही.
येणार आहे?
नाही, कमिटी ना.
मग जाऊ दे आता कमेंट, आता राहू दे कमेंट.
एक मिनिट.
हा.
कमिटीनं मग सांगा बाई.
आता दुसरं केलं की मी.
लाईक 7 11 जण आले.
11 जण झाले.
दिसतो का मी बघा आता? दिसतोय का? आलोय का मी? कुठला बघतो व्हिडिओ मी काय कळेना.
थोडं इकडे सरकूया, इकडे कासुऱ्याचं.
हां, ओके. तेव्हा उठ, चल खाली उठ, परत ये. काल आपण लाईव्ह आलो नाही, काल खूप कंटाळलो क्लास घेऊन, त्याच्यामुळे लाईव्ह आलो नाही. आता आपण लाईव्ह आलोय. आवाज येतोय का निलेश? आवाज येतोय का बघ. येतोय ना? काल आपण एक बुद्धिमत्तेचं प्रकरण घेणार होतो. बुद्धिमत्तेचं प्रकरण आपण शॉर्टकटमध्ये घेणार होतो, पण काल आपण प्रकरण घेतलं नाही. बघा, आपण कालमापन हे प्रकरण घेणार आहे. या कालमापन प्रकरणात आपण काय तुम्हाला माहिती सांगणार आहे महत्वाची, थोडक्यात थोडक्यात. बघा, या कालमापन प्रकरणामध्ये आपल्याला पहिल्यांदा काही गोष्टी बेसिक माहिती असली पाहिजेत. आपण त्या बेसिक गोष्टी बघून घेऊया पहिल्यांदा. बेसिक गोष्टी काय माहिती असल्या पाहिजेत आपल्याला? पहिल्यांदा काय माहिती असलं पाहिजे तर महिने माहीत असलं पाहिजे. काय असलं पाहिजे? महिने माहीत असलं पाहिजे, बरोबर? महिने बघूया आपण. जानेवारी, February, March, April, May, June, July, August, June, July, August, September, 8, 9, 10, October, November आणि 12 काय आलं? हे काय झालं? महिने आले, बरोबर? बघा हे महिने, या महिन्यांची तारीख आपण कशी, म्हणजे हे किती महिने असतात, म्हणजे या महिन्यामध्ये किती दिवस असतात हे आपल्याला बघायचं आहे. तर या महिन्यामध्ये आपल्या हाताच्या ह्याच्यावर आपण हे करायचं. हाताचं जर वरती टोक आलं तर आपण काय म्हणायचं? 31, खाली गेलं तर 30. ध्यानात ठेवा, हा फेब्रुवारी महिना आहे. या फेब्रुवारी महिन्यात फक्त 28 दिवस असतात, एवढं आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. फेब्रुवारी महिन्यात फक्त 28 दिवस असतात, बाकीच्या सगळं 30 31 30 31 असं दिवस असतात. आपण चेक करूया. जानेवारी म्हणजे काय झालं? उंचावर आहे. जानेवारी हा 31 आला, बरोबर? जानेवारी फेब्रुवारी फक्त मी तुम्हाला सांगितलं आहे तेवढंच लक्षात ठेवायचं, बाकीचं नाही. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै संपलं. परत ऑगस्टला परत 31 आला, म्हणजे वरती असलं की 31, खाली गेलं की 30. सांग बरं मला, मार्च कसं येते? मार्च 31 March, April, April, May, June 30, July हा ऑगस्ट 31.
31. 30. 30. 30. 31. 30. 31. 31.
हा बघा, हे संपलं आपलं. परत इथं 2 महिने 31 31 येतं, परत 30 31 30 31 करत जायचं. हा परत 30, परत 31, 30 आणि 31.
30. 31. 30. 1.
बघा हे आपलं दिवस झालं. यांची जर बेरीज केली असता आपल्याला यांची बेरीज किती भेटती?
305.
365 एवढं भेटतं. काय भेटतं? 365. म्हणजे एका वर्षामध्ये किती महिने असतात? 12. आणि हे किती झालं? दिवस किती झालं? 365 दिवस झालं. 365ला जर आपण आठवड्यानं भागलं, किती आठवडे असतात? 7 आठवडे असतात. 7 न भागलं तर किती येतंय बघा, 52. एका वर्षामध्ये किती येतंय? 52 आठवडे काही दिवसच शिल्लक राहते. बघा, ही गोष्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे की महिन्यामध्ये 365 एका वर्षामध्ये दिवस असतात आणि आठवडे असतात 52. ह्या बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती झाल्या पाहिजेत. आता पुढं काय बघायचं आपल्याला? आपल्याला कालगणनेत वर्ष म्हणजे कुठल्या वर्षाची कुठली तारीख असती, काय असती ते बघितलं पाहिजे. आता इथं मी 28 आणि 29 सांगितलं, म्हणजे ह्या दिवशी जर 4 वर्षानंतर काय होतं, 29 ही तारीख येते जर 4 वर्षानंतर, त्यावेळेला लीप वर्ष तयार होतं. लीप वर्ष म्हणजे काय हे पहिल्यांदा आपण समजून घेऊया. लीप वर्ष जर आपण समजून घेतलं तर आपल्याला सोपं जाईल. बघा, कुठलं वर्ष? लीप वर्ष. बघा, लीप वर्ष म्हणजे आपण 2000 पासून चालू करूया. 2000, 2001, मी पुढलं लिहित नाही, बरं लिहितो 2001, 2002, 2003, 2004, 2005, 2006, 2007, 2008, 2009, 2010, 2011, 2012, 2013, 2014, 2015, 2016, 2017, 2018, 2019, 2020. बघा, हे मी तुम्हाला वर्ष लिहून दिली. आपल्याला लीप वर्ष ओळखायचंय. बघा, याच्यातलं आपल्याला लीप वर्ष ओळखायचंय. लीप वर्ष म्हणजे ज्या वर्षाला 4ने भाग जातो, ज्या वर्षाला 4ने भाग जातो त्याला लीप वर्ष म्हणायचं. काय म्हणायचं? लीप वर्ष असं म्हणायचं. जर शतक वर्ष असलं म्हणजे शतक वर्ष म्हणजे काय? 2000, 1900, बरोबर, परत किती आहे? 1800, 1600. शतक वर्ष म्हणजे शून्य असेल, 100 असं शून्य जर म्हणजे 2 2 शून्य असणारी शतक वर्ष, त्याला या शतक वर्षाला बघा इथं लिहितो मी शतक वर्षाला मात्र किती न 400 न भाग लागला पाहिजे, 400 न भाग लागला पाहिजे. बघा आता ह्याला आपल्याला किती न भाग लावायला लागेल, तर 400 न भाग लावायला लागेल. 0 2 0 2 0 गेलं, 4 1 4, 4 2 4 4 पंचे 20, म्हणजे 2000. हे कसलं वर्ष झालं? लीप वर्ष झालं. बघा 2000 हे कसलं वर्ष झालं? लीप वर्ष झालं. आता त्याच्या पुढचं लीप वर्ष आपण चेक करूया. 1 2 3 4. बघा ह्या शेवटचे जे दोन अंक आहेत, बघा हे शेवटचे जे दोन अंक आहेत ह्याला जर शेवटच्या जर दोन अंकाला 4 न जर भाग जात असेल, शेवटच्या दोन अंकाला जर 4 न भाग जात असेल तर काय म्हणायचं, ह्या वर्षाला हेच वर्ष हे कसलं आहे वर्ष, लीप वर्ष आहे असं म्हणायचं. बघा त्याच्यानंतर आपण 4 वर्ष काढूया. 1 2 3 4. बघा ही एक 4 वर्ष आहे. हा 1 2 3 4, 2012 हे वर्ष आहे. परत 1 2 3 4, 16 एक वर्ष आहे. 1 2 3 2020 हे वर्ष आहे. ही वर्ष कशी आहेत? लीप वर्ष आहेत. लक्षात घ्या, ही वर्ष कशी आहेत? लीप वर्ष आहेत. कसली वर्ष आहेत ही? लीप वर्ष आहेत. ही वर्ष कसली आहेत? लीप वर्ष आहेत. आणि जर शतक वर्ष असलं तर त्याला काय करायला लागेल आपल्याला? 400 न भाग लावायला लागेल. मग हे लीप वर्ष आहे का? 1900 आहे का? हे लीप वर्ष नाही, कारण ह्याला 4 न भाग जात नाही. ही बाकीची आहेत ती लीप वर्ष आहेत. ह्याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तुमच्या लक्षात आलं पाहिजे की लीप वर्ष म्हणजे काय. लीप वर्ष हे किती वर्षांनी येतं? लीप वर्ष हे 4 वर्षांनी येतं. लीप वर्ष किती वर्षांनी येतं? 4 वर्षांनी येतं. हे लक्षात ठेवायचं. किती वर्षांनी येतं लीप वर्ष? 4. आणि जर शतक वर्ष असलं म्हणजे 0 जर शेवटला 2 0 असलं तर त्याला 400 न भाग गेला पाहिजे. असं लीप वर्षाचं गणित असतं. बघा आता हे जर बेसिक तुम्हाला समजलं असलं लीप वर्ष म्हणजे काय, तर मग आपण पुढल्या पुढल्या गणिताला आपण सुरुवात करूया. बघा आज अखेर म्हणजे आज तारीख किती? लीप वर्ष म्हणजे फेब्रुवारी महिना 29, म्हणजे जो 28 महिना असतो तिथं काय असणार? 29 महिना असणार. याचा इफेक्ट काय होतोय? आता हे लीप वर्ष फक्त तुम्हाला कळालं तरी सुद्धा आपल्याला बास होते. लीप वर्ष जर आपल्याला समजलं, लीप वर्ष म्हणजे काय एवढं कळालं तुम्हाला की बास होते, म्हणजे जास्त डीप जायची गरज नाही. आज तारीख बोला, आज तारीख किती?
24, 24 काय?
6.
अरे हा, 24 जून, 24 जून 2025.
जून. 2025.
वार कुठला आहे?
मंगळवार.
मंगळवार.
आज वार कुठला आहे? मंगळवार आहे. कुठला वार आहे? मंगळवार. बघा, 24 जून 2025 आज वार आहे मंगळवार, बरोबर का? तर आपण हीच तारीख घेऊया, 24 जून, 24 जून 2026 ला कोणता वार असेल हे बघूया, बरोबर का? आजची जी तारीख आहे तीच पुढल्या वर्षी ह्याच तारखेला कोणता वार असेल? आता हे 26 हे लीप वर्ष आहे का? 4 न भाग जातोय का बघा, 4 न भाग जातोय का? शेवटच्या ह्या अंकाला लीप वर्ष आहे का ते चेक करायचं. हा, हे लीप वर्ष नाही, साधारण वर्ष आहे. जर साधारण वर्ष असलं, इथं जर मंगळवार असला तर पुढल्या वर्षी ह्याच तारखेला कुठला असणार? कुठला वार असेल? म्हणजे आज जो वार असेल तो पुढल्या वर्षी, उद्या जो वार असेल तो पुढल्या वर्षी ह्याच तारखेला हा वार असणार. लक्षात आलं का? बघा, जर साधारण वर्ष असलं तर काय होणार? वार फक्त पुढला असणार, संपला विषय. आता बघा, 24 जून, मी हीच तारीख धरतोय, 24 जून 2027 कुठला वार असेल? हा, कुठला वार असेल? गुरुवार असेल. म्हणजे काय केलं, बुधवारच्या पुढला वार असणार, बरोबर? 24 जून 28.
4.
हा, हे वर्ष कसलं आहे? लीप वर्ष आहे. मग आता आपल्याला वार कुठला आला पाहिजे? गुरुवार नंतर शुक्रवार आला पाहिजे. इथं कुठला वार असला पाहिजे? शुक्रवार असला पाहिजे. पण हा वार गाळून एक वार पुढे जाणार, म्हणजे कुठला आला? गुरुवार नंतर शनिवार आला.
शनिवार.
लक्षात आलं का? लीप वर्ष असलं की काय केलं जातं? वार पुढला दिला जातो. आता बघा, जर तुम्हाला अशी तारीख दिलेली असली, 24 जून 2025 ला मंगळवार असला तर 24 जून, बघा हे आता आपल्याला वार माहित आहे, कुठला वार आहे?
बघा गणित कसं आहे बघा. हे मधलं जे वार आहे हे तुम्हाला माहितीसाठी समजावसाठी हे केलंय. आता असं गणित झालं, 24 जून 2025 ला मंगळवार असला तर 24 जून 2028 ला कोणता वार असेल? आपल्याला वार माहित आहे, कुठला वार आहे? शनिवार हा वार आहे, आपल्याला माहित आहे. आता आपण हे वार कुठला आहे हे कसं काढायचं बघा. काय करायचं, 28 ह्या वर्षातनं 2025 हे वर्ष वजा करायचं. बघा म्हणजे इथं मी वजा करतो, 2028 मधनं 2025 वजा केलं. बघा हे काहीच म्हणणार छोटं आहे, आपल्याला जरी मोठं दिलेलं असलं तर अशा पद्धतीने करा. हा किती आलं बघा, किती आलं? 3 आलं, बरोबर का? 8 5 गेलं 3, 0 0 0, बरोबर का? म्हणजे याचा काय मतलब नसतो. 28 मधनं 25च करत जावा म्हणजे तुम्हाला उत्तर येईल. किती आलं? 3 आलं आपल्याला, बरोबर का? आता ह्याच्यात काय करायचं, ह्याच्यात चेक करायचं लीप वर्ष किती, बरोबर? याच्यात काय करायचं, लीप वर्ष किती, हे 4 वर्षानं लीप वर्ष येतो. 25 लीप वर्ष आहे का? नाही. 26 नाही, 27 नाही, आणि हे 28 हे लीप वर्ष आहे. म्हणजे लीप वर्ष किती झालं ह्याच्यात? 1 लीप वर्ष झालं. म्हणून आपण अधिक काय करायचं, 1 करायचं. किती झालं? 3 आणि 1 4. किती आलं? 4. मग आपल्याला मंगळवारपासनं 4 वार मापायचे. मंगळवारपासनं काय मापायचे? 4 वार. मंगळवार नंतर बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि कुठला वार आला? शनिवार आला. कुठला वार आला? शनिवार आला. किती सोपं आहे बघा. काय केलं आपण, मोठ्या संख्येनं लहान संख्या वजा केलं. जितकं लीप वर्ष आहे ती लीप वर्ष काय केली आपण ऍड केली, आणि लीप वर्ष ऍड केल्यानंतर आपल्याला कुठला वार आहे तो आपल्याला समजला. बघा असंच सोपी सोपी गणित तुम्हाला आर्मीच्या भरतीसाठी एका मार्कासाठी विचारलं जाऊ शकतं. बघा आज एवढंच सोपं गणित विचारलं जाऊ शकतं, लय अवघड गणित विचारली जात नाहीत. तुम्ही जास्त टेन्शन घेऊन कुठल्या तरी यूट्यूबवर अवघड गणित बघून अवघड गणित सोडवायचा प्रयत्न करत बसू नका. आता परीक्षा जवळ आल्या, परीक्षा जवळ आल्या म्हटल्यानंतर आता काय व्हिडिओ बघायचं काय कारण नाही. थोड्या थोड्या बेसिक गोष्टी बघा. जे आपल्याला लागणारं वर्तुळाचं क्षेत्रफळाची म्हणजे जी परिमितीची सूत्र आहेत ती सगळी सूत्र पाठ करून ठेवा. त्याच्याबरोबरच सगळ्या ज्या गणित आहेत म्हणजे नफा तोटा.